श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर रविवारी गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी आपल्याला हे 15 उपाय करायचे आहे. हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. तर ते उपाय कोणते आहेत ते जाणून घेण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर पहिला उपाय आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून पूजा केल्याने तुमचे भाग्य वाढेल. 2. वैवाहिक अडचणी येत असतील तर त्या दिवशी तुळशीला लाल रंगाचा धागा बांधा. 3. या दिवशी केळीचे झाड लावा आणि त्याची पूजा करा, गुरूंचा आशीर्वाद मिळेल. गुरुपौर्णिमा हा दिवस ज्ञानाचा आणि गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा पवित्र सण आहे. हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा यालाच व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा असंही म्हणतात. हा हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा सण आहे. यावर्षी 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. याशिवाय या दिवशी काही विशेष उपाय केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला तर आज आपण या व्हिडिओमध्ये कोणते उपाय आहेत हे जाणून घेऊया. तर गुरुचा संबंध भगवान बृहस्पतींशी आहे. अशा स्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून पूजा केल्याने तुमचे भाग्य वाढेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. 2. बुद्धीच्या विकासासाठी आज स्नानानंतर नाभी आणि कपाळावर कुंकुम तिलक लावा. याशिवाय जेवणात केशर वापरावे. 3. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून 7 वेळा प्रदक्षिणा केल्यास ग्रहदोष दूर होतो.
आज आंघोळ करताना नागरमेथ्या नावाच्या वनस्पतीचा वापर केल्यास व्यक्तीचे सर्व शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात. 5. गुरुपौर्णिमेला भगवान बृहस्पतींची पूजा केल्याने आणि त्यांचा आपल्या गुरूंना नमस्कार केल्याने आपल्या जीवनात आनंद येईल. 6. गुरुपौर्णिमेला पूजेदरम्यान पिवळ्या फुलांचा वापर करा, तसेच प्रसादात पिवळ्या वस्तू अर्पण कराव्यात. असे केल्याने गुरु तुम्हाला आशीर्वाद देतील. 7. ज्या लोकांना प्रत्येक कामात अडथळे येतात त्यांनी आज भगवान विष्णूच्या मंदिरात केळीचे रोप लावावे, यामुळे या त्रासापासून मुक्ती मिळेल. 8. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व मूग डाळ मंदिरात दान करा, तसेच 12 वर्षाखालील मुलींना दक्षिणा द्या, त्यामुळे तुमची प्रगती होईल. 9. ज्यांच्या घरात पैसा येत नाही यांनी या शुभ मुहूर्तावर आपल्या घरातील जमिनीत चांदीचे भांडे गाडून ठेवा, त्यामुळे घरात लक्ष्मीचा वास होईल. 10. गुरुपौर्णिमेला वृद्ध ब्राह्मणाला अन्न आणि पिवळे वस्त्र दान केल्याने व्यक्तीला आशीर्वाद मिळेल, त्यामुळे त्यांना सर्व इच्छा पूर्ण होतील. 11. ज्याला तुम्ही तुमचा गुरु मानता, गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याच्याप्रती तुम्हाला आदर नक्कीच व्यक्त करा. हे केले पाहिजे, कारण त्याच्या ज्ञानाचा प्रकाश तुमच्या जीवनातील अंधार दूर करतो. या दिवशी गुरुचे पाय धुवून त्याचे आशीर्वाद घेऊन त्याची पूजा करावी. जर तुमचे गुरु तुमच्या सोबत नसतील तर तुमच्या गुरुच्या चित्राला फुलाची माळ अर्पण करून त्यांना तिलक लावा, तसेच दिवा लावा आणि त्यांच्यावर फुले व चंदन अक्षदा अर्पण करा. 12. हिंदू धर्मात आई वडिलांना माणसांचे पहिले गुरु मानले जाते, म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आई वडिलांना एका ठिकाणी बसवून त्यांना प्रदक्षिणा करून त्याच्या चरणांचा स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्या. शक्य असल्यास आपण आपल्या पालकां व त्यांच्यासाठी उपयुक्त असणाऱ्या गोष्टी भेट देऊ शकता, ज्यामुळे त्यांच्या अंतःकरणाला आनंद होईल आणि त्यांनी तुम्हाला खूप आशीर्वाद मिळतील. 13. गुरुवारच्या दिवशी केळीचे झाड लावा किंवा त्याची पूजा करा. केळीचे झाड हे बृहस्पतींचे आवडते झाड मानले जाते आणि त्याची पूजा केल्याने गुरुचा आशीर्वाद मिळतो. तसेच या दिवशी सत्यनारायणची कथा ऐकावी. 14. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला लाल चुनरी अर्पण करा, तसेच त्याचे 16 शृंगाराचे सामानही अर्पण करा. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा राहते.
15. गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका पिवळ्या रंगाच्या धाग्यात 108 गाठी बांधा आणि नंतर तुळशीला बांधा. असे केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुळशी मातेची प्रार्थना करा. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. 16. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील आणि लग्न जुळत नसेल तर तुळशीला लाल रंगाचा धागा बांधावा. असे केल्याने व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तसेच या दिवशी तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे. तुपाचा दिवा लावून तुळशीजवळ ठेवावा. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.